मस्तपैकी छान असा सूर्यास्त दिसतोय, छान दिसतोय ना, मस्त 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 मस्त. हा बघा किती सुंदर असा सूर्यास्त दिसतोय, छान वाटतो सूर्यास्त बघत असं तुमच्याशी गप्पा मारायला खूप छान वाटतं मला. मी Dr Anagha Kulkarni, <clears throat> happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> तुमच्यापैकी कोणी तरी म्हटलेलं आहे की तुमच्या बागेला आता निगराणी करण्याची <laughs> जरुरी आहे, कटिंग वगैरे करायला हवं आहे, पण नाही केलं मी <clears throat> cutting. का सांगते तुम्हाला, <clears throat> माझ्याकडे माळी मामा होते, परंतु माळी मामांचं काय खासियत आहे मला माहीत नाही. सुरुवातीला 1-2 महिने व्यवस्थित येतात आणि मग त्यानंतर त्यांचं असं म्हणणं असतं की ह्यावेळेला ह्या आठवड्यात बागेत काही कामच नाही आहे, मी येतच नाही म्हणतात. नेमक्या आपल्याला कुंड्या वगैरे त्यावेळेला हलवायच्या असतात आणि <clears throat> येतच नाहीत. आणि पैसे मात्र महिन्याचे जे आहेत ते तेवढेच द्यायचे. तरीसुद्धा मला एक माळी मामा मिळाले होते की जे ते आले की पैसे द्यायचे, नाही आले की नाही द्यायचे, असे मिळाले होते. परवाच ते येतो म्हणून सांगून गेलेले आहेत, <clears throat> पण ते काही माळी मामा नाही, जरा स्वच्छता करणारे मामा आहेत, करतात पण ते काही हरकत नाही. तर सगळीकडे असा पाला झालेला आहे. कटिंग मात्र आता माझं मीच करणार. आणि सगळ्यात तुम्हाला एक सांगायचं म्हणजे मी आत्ता का केलं नाही, तर मला आत्ता खोकला होता ना खूप. मग तुम्ही म्हणाल काय बाई यांचं खोकल्याचं कौतुक परत सुरू झालं. <clears throat> तर खोकल्याचं कौतुक म्हणून नाही आहे, आत्ताचा खोकला जो होता तो सगळ्यांचाच फार क्रिटिकल होता. आणि मी म्हणून एवढं सारखं रोजच्या रोज प्रत्येक व्हिडिओमधनं मी तुम्हाला खोकल्याबद्दल सांगत होते. का तर हे बघा, कालचा व्हिडिओ आजची लोकं बघतील असं नाही, कारण की यूट्यूबचं असं आहे की प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या लोकांना तो यूट्यूबचा व्हिडिओ ते पाठवत असतात. तर त्यामुळे ज्यांनी जेव्हा जो व्हिडिओ बघतील त्यांनासुद्धा त्याची माहिती असावी, म्हणून मी प्रत्येक गोष्टी बऱ्याच वेळेला रिपीट करत असते ते तेवढ्यासाठी. तर आता खोकल्याचा सीझन तसा कमी झालेला आहे, पण तरीसुद्धा जर का धुळी म्हणजे खोकला गेला आहे तुमचा, पण धूळ उडली तर मग मात्र तुम्हाला त्याच्यामुळे थोडीशी ढास लागू शकते, म्हणजे खोकल्याची उबळ येऊ शकते, ढास म्हणजे <clears throat> तेवढंच. पण तसा खोकला आत्ताचा क्रिटिकल होता, म्हणजे सगळ्यांना घाबरण्यासारखा होता. पण मी तुम्हाला सांगते, ह्या वेळचा जो खोकला होता त्या कफ पिल्स ज्या विकत मिळतात केशरी केशरी कलरच्या त्या, आणि आपलं काढ्याचं साहित्य म्हणजे कुठलं, दालचिनी, लवंग, मिरे, वेलदोडे, हे सगळे मी समभाग घेतले, म्हणजे सगळे 10-10 रुपयाचे घेतले असं मी तुम्हाला सांगेन. कारण की आमच्याकडे रस्त्यावरती तो गाडा येतो, त्याच्यावरती 10-10 रुपयाच्या सगळ्या अशा वस्तू मिळतात. सगळ्या वस्तू <clears throat> 10-10 रुपयाची पाकिटे केलेली असतात, तुम्ही किती पाकिटं पाहिजे तेवढे घ्या. तर त्या 10-10 रुपयाच्या चारही वस्तू एकत्र करून, भाजलं नाही काही नाही, फक्त मिक्सरमधनं एकदम बारीक करून ठेवलं. आणि आपण जेव्हा चहा पितो त्यामध्ये चहामध्ये आता पाव चमचा टाकलं आणि त्यावेळेला जेवढं उकळेल तेवढंच, पण तेवढ्यानीसुद्धा माझा खोकला कंट्रोल आला, तुमचासुद्धा खोकला कंट्रोल येईल. आपण बऱ्याच वेळेला कसं करतो की काढा करून घेतो आणि मग ते प्रमाण जरा आपलं जास्त जातं आणि मग उष्णता होते. काहींना तोंड येतो, काहींना दुसऱ्या दिवशी संडासला जळजळतो, काहींना पोटामध्ये जळजळतो, आज डास झालेत बघा, काहींना पोटात जळजळतो. तर त्यामुळे काढासुद्धा हा जास्त घेणं बरोबर नाही, प्रमाणातच घ्यायला पाहिजे. कारण आता काही जण कसं डिटॉक्स ड्रिंकसुद्धा कायमस्वरूपी चालू ठेवतात. आम्ही सकाळी उठलं की लोक रोज लिंबू मध पाणी घेतो, रोज लिंबू मध पाणी घेतो असं सांगणारे खूप जण असतात. मग मला असं वाटतं की म्हणजे तुम्ही जर का एखादी गोष्ट रोज करायला लागलात की त्याचा उपयोग होत नाही, अजिबात शरीराला उपयोग होत नाही, ते रुटीन होऊन जातं. तर त्यामुळे तुम्ही एखाद दिवशी लिंबू मध पाणी घ्या एक 7 दिवस, मग त्याच्यानंतर धन्याचा काढा घ्या, धनाजिऱ्याचा काढा घ्या असं, आणि त्याच्यानंतर पुन्हा काहीतरी एखादं चाटण घ्या, मग गवती चहाचा काढा घ्या, असं वेगळं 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 घ्या. पण एकच एक गोष्ट सारखी जर का तुम्ही करायला लागला आणि तुम्हाला जर असं वाटलं की नाही नाही आपलं शरीर रोजच्या रोज डिटॉक्स होतं आहे, किंवा काही जण वजन कमी करण्यासाठी सुद्धा असं करतात, रोज सकाळी उठल्यावर मी लिंबू मध पाणी घेते, मी लिंबू मध पाणी घेते, असं सगळेजण सांगत असतात, परंतु त्याचा त्यांना उपयोग का होत नसतो तर यामुळे होत नसतो. <clears throat> त्याचा औषधी उपयोग संपून ते आहार म्हणून शरीरामध्ये पचवलं जातं. त्यामुळे औषध हे औषध म्हणूनच घेतलं पाहिजे. मला ज्या ज्या कमेंट्स येत असतात त्या कमेंट्सना उत्तरं अशाच आजकाल आपल्या गप्पा चाललेल्या आहेत, कारण की तुमच्या कमेंट्स खूप आहेत, खूप साऱ्या तुमच्या शंका असतात, खूप काही काही तुम्हाला सांगायचं असतं, विचारायचं असतं. मग त्या प्रत्येकावरती वेगळा व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी आपलं क्वेश्चन अँड ॲन्सर टाईप हा गप्पांचाच व्हिडिओ घेत असते आणि तुम्हालाही तो आवडत असतो. फक्त कसं टायटलवरनं तुम्हाला कळत नाही की तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यात आहे की नाही, कारण किती टायटल लिहिणार ना, प्रश्नच लिहिणार काय सगळे. तर त्यामुळे तुम्ही जेव्हा मला विचारत असता की मॅडम याच्यावर व्हिडिओ करा, त्याच्यावर व्हिडिओ करा, तर ऑलरेडी गेले 6-7 वर्ष आपण ह्या चॅनलवरती आहोत, हे आपलं चॅनल आहे. त्यामुळे बहुतेक सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्या अनेक व्हिडिओंमधनं तुम्हाला मिळालेली असणारच आहेत. मग तुम्ही म्हणता की मॅडम त्याचं लिंक द्या, लिंक द्या, पण समजा लिंक दिली तर मी तो एकच व्हिडिओ देणार, 2च दिन, 3च दिन, 4च दिन.
परंतु एक लक्षात घ्या की तुम्ही फक्त माझेच व्हिडिओ बघावेत असं यूट्यूबला वाटत नसतं. तर त्यामुळे तुम्ही समजा एखादी गोष्ट आहे, तुम्हाला काही हवं असेल हेल्थ रिलेटेड व्हिडिओ, तर तुम्ही समजा तो सर्च केला यूट्यूबमध्ये, ते गोल असतं त्याच्यात जाऊन सर्च केला की त्यामध्ये त्या विषयाशी संबंधित असे सगळ्यांचे व्हिडिओ ते पाठवतात आणि ते बघणं त्यांना जास्त आवश्यक आहे वाटतं यूट्यूबना. आणि मलाही तेच बरोबर वाटतं की सगळ्यांचे व्हिडिओ तुम्ही पहा, फक्त माझेच पाहावेत असं काही नाही आहे. आणि म्हणून मी कधीही लिंक देत नाही. तुम्ही आणि एक कोणीतरी विचारलं की मॅडम तुम्ही खूप जाड झालेला आहात आणि म्हणून तुमची शीर सापडली नसेल, सापडत नसेल. नाही, माझी पहिल्यापासूनच शीर सापडत नाही, त्यामुळे मी आजारपणाला खूप घाबरते आणि त्यात ॲडमिट व्हायला तर घाबरतेच. अर्थात माझं ॲडमिट होणं पहिला परवाच होतं, पण तरी जेव्हा शुगर तपासायची वगैरे असेल तर मी ग्लुकोमीटरनीच तपासते. हे तपासणं म्हणजे त्या लॅबोरेटरीमध्ये काम करणाऱ्या माणसाची आणि माझी दोघांची आमची परीक्षा असते, तर त्यामुळे माझ्या शिरा मिळत नाहीत. नाहीच म्हणजे त्या अशा खोलच आहेत, पहिल्यापासूनच आहेत त्या माझ्या मिस्टरांच्या. आणि असा आता मला कळलं की खूप जणांचा हा प्रॉब्लेम आहे, तर हा काय मोठा विचार करण्याची गोष्ट नाही आहे. पण एवढं मात्र खरं की तुमच्या शिरा जेव्हा मिळत नाहीत, सापडत नाहीत, त्यावेळेला जर तुमच्यात काही इमर्जन्सी आली तर मग जरा टेन्शन असतं डॉक्टर्सना तुम्हाला ट्रीट करताना. कोणीतरी मला विचारलं की मॅडम तुम्ही आजकाल खूप जाड झालेला आहात, तर हो, मी जाणून बिजून स्वतःचं वजन वाढवलेलं आहे, कारण की मला जाड व्हायला आवडतं. कारण जेव्हा तुम्ही जाड होता तेव्हा असं खॅडमॅड असेल आणि बारीक असेल तर तुम्हाला कपडेसुद्धा चांगले बसत नाहीत, ब्लाउजेस चांगले बसत नाहीत, कुठले कपडे चांगले दिसत नाहीत, साडी नेसली तर काठीला काडी गुंडाळलीसारखं दिसतं आणि ते काठीवरती मडकं ठेवलं तर कसं दिसेल तसं ते डोकं दिसतं. त्यामुळे जरा तुमची तब्येत चांगली असली तरच तुम्हाला कपडेसुद्धा चांगले दिसत असतात. तर यासाठी जाणून बुजून मी वजन वाढवलेलं आहे. मग तुम्ही म्हणाल मॅडम वजन कसं वाढवलं? तर मी व्यवस्थित सगळं खाते पिते आणि दुसऱ्या आणखीन एक म्हणजे मला जर का वाटलं की बाहेरचं खावं तर मी बाहेरचंसुद्धा खाते. मी मन कधीही मारत नाही. म्हणजे मला वाटलं आज बाहेरचा वडा खायचा आहे तर जाते वडा घेऊन येते, माझ्यासाठी पण आणते, ह्यांच्यासाठी पण आणते. पहिल्यापासूनच म्हणजे मन मारायचं नाही ही पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे जेवण जेव्हा तुम्ही जेवता त्यावेळेला चटणी, कोशिंबीर, लोणचं, मेथकूट, इतर कुठली तरी एखादी चटणी, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या थोड्या थोड्या घ्यायच्या. अगदी तूप, केळं, अगदी रोजच्या रोज एक फ्रूट जेवताना माझं असतंच, म्हणजे मला केळंच आवडतं आणि नाहीतर मग सफरचंद, नाहीतर मग आंब्याच्या दिवसात आंबा. पण बारमाही एक केळं मी सकाळ संध्याकाळ तूप केळं हे खातेच. तर त्याच्यामुळे तूपही पोटामध्ये जातं. तुपामुळे आत्ता जरी मला खोकला होता तरी एकही दिवस मी तूप बंद केलं नाही, कारण की त्यामुळे जी घशाची खरखर होती ना ती मला जाणवली नाही. तर त्यामुळे तूप हे सुद्धा कंपल्सरी त्यामुळे पोटामध्ये माझं जातं. तूप जेव्हा तुम्ही खात असता त्यावेळेला ते जणू काही तुमची जी भूक असते, <coughs> समजा एखादा काहीतरी कुठली तरी आग आहे छोटीशी आणि ती पेटवायची असेल तर तुम्ही काय करता, त्याच्यामध्ये तेल घालता ना आणि मग ते आणि फुंकर मारता, तशा पद्धतीचं आहे. तूप हे तुमच्या जेवणामध्ये पाहिजे, स्निग्धता तुमच्या शरीरामध्ये ते राखतं आणि त्यामुळे तूप हे कंपल्सरी मी खाते दोन्हीही वेळेला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे की थोड्या प्रमाणामध्ये सकाळी रोजच्या रोज, म्हणजे मी काही खूप जास्त व्यायाम करत नाही. मी माझं वजन कसं वाढवते किंवा वाढवलं हे मी आज तुम्हाला सांगते बरं का. तर सकाळी मी खूप जास्त फेऱ्या मारत नाही, मला जेवढ्या आवश्यक वाटतात, कधी 5 मारते, कधी 3 मारते, कधी 2 मारते, कधी 1 मारते. पण इथून आमच्या बागेपर्यंत जायचं म्हणजे एक 500 पावलं होतात, मग त्यानंतर तिथे 1000 2000 पावलं, असं एवढंच मी चालते, जास्त चालत नाही. कारण की सकाळी उठल्या उठल्या समजा खूप जास्त चाललं ना की खूप विकनेस वाटायला लागतो आणि मग घाम खूप जातो, मग ते कपडे खूप सैल होतात मला, म्हणजे मला वजन उतरतं सकाळी जर का मी खूप जास्त चालले तर. तर त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी मिळेल, आपल्या मैत्रिणी भेटतील, सकाळची फ्रेश एअर मिळेल. आणि छोटेसे आम्ही हाताचे वगैरे तिथे व्यायाम करत असतो, ते मी कदाचित उद्या दाखवेन तुम्हाला <clears throat> की जे आम्ही तिथे व्यायाम करतो ते तिथे नाही दाखवू शकत. पूर्वी माझे गार्डनचे व्हिडिओ खूप सारे आहेत, पण ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही आत्ता परत, कारण की आमच्या गार्डनमधल्या बऱ्याच साऱ्या ज्या आज्या किंवा माझ्या मैत्रिणी आहेत ना, त्या सर्वजणी निम्म्या निम्म्या जणी तर गावालाच गेलेल्या आहेत आणि त्यामुळे मग आमचा ग्रुप नाही आहे मोठा असा, आणि त्यामुळे आपले गार्डनचे व्हिडिओ आजकाल नसतात. <clears throat> तर उद्या मी तुम्हाला याच वेळ आपल्या चॅनलवरती इथेच बसून तुम्हाला मी हा बसल्या बसल्या आम्ही कोणते व्यायाम करतो 10 मिनटं, तर ते मी व्यायाम तुम्हाला उद्या दाखवेन. <clears throat> तेवढंच मी करते आणि मला असं वाटतं की तेवढ्यामुळे जो घाम येतो तो मला पुरेसा आहे. मग घरी आल्यानंतर तुम्हाला जो आवडेल तो नाश्ता, अगदी फार पोटभर नाश्ता नाही, थोडासा नाश्ता त्यावेळेला. मग त्यावेळेला पुन्हा एकदा चहा, म्हणजे आत्ता मी तुम्हाला जो काढा सांगितला ते चहामध्ये तो मसाला टाकून तो चहा पुन्हा एकदा, आणि मग नंतर जेवण, जेवणाच्या वेळेला जेवण, पुन्हा 4, 4:30, 5 वाजता पुन्हा एकदा चहा, तो मसाला घालून, आणि मग त्याच्यानंतर थोडंसं बिस्किट वगैरे किंवा बिस्किटं खाते मी. मग तुम्ही म्हणाल मैद्याची खाता का गव्हाची खाता, काही नाही, मला मैद्याची गव्हा <laughs> आवडतात. जी एखादा जो ब्रँड आवडेल त्या दिवशी तो ब्रँड आणायचा, आणलेलेच असतात ते वेगळे वेगळे बिस्किटं घ्यायची आणि एक 2-4 बिस्किटं खायची, मी पण आणि हे पण. म्हणजे मैदा खाऊ नये, हे खाऊ नये असं माझ्या डोक्यात अजिबात नसतं, कारण की आपण काय रोजच्या दिवसाला तो मैदा खातो असं नाही. आणि समजा रोजच्या दिवसाला एवढासा मैदा खायला काहीच हरकत नाही. का तुम्हाला सांगते, एक लक्षात गोष्ट घ्या की तुमच्या शरीरामध्ये जर का रफेज जात नसेल, फायबर जात नसेल, फायबर म्हणजे काय की भाज्या, कोशिंबिरी किंवा आपण जे गहू, भात ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी त्या परदेशात जात नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे मैदा किंवा फायबर ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे. आपल्याकडे ह्या सर्व गोष्टी आपल्या शरीरामध्ये, पोटामध्ये जातच असतात, त्यामुळे आपल्याला फायबर हे मिळतच असतं. तर त्यामुळे जरी थोड्याफार प्रमाणामध्ये मैदा गेला रोजच्या रोज तरी मला चालतं. ब्रेडसुद्धा आम्हाला अगदी एखाद दुसरा पीस रोज म्हणजे ब्रेड आम्ही खातोच. एवढंच नाही तर एक अंड्याचं आमलेट हे रोज आम्ही संध्याकाळी खातो. मग तुम्ही म्हणाल, तुम्ही असं बघाल तर त्याबद्दल काही तुमच्या कमेंटसुद्धा पडतील, पण रोज एक आमलेट, फक्त चातुर्मास 4 महिने सोडले तर साधारणतः संध्याकाळच्या वेळेला रोज एक आमलेट असतं आमचं. मग त्यामुळे त्याच्याबरोबर ब्रेड हा खाल्ला जातोच. संध्याकाळ रात्रीचं जेवण आणि त्याच्यानंतर थोडा वेळ घरातल्या घरातच वॉकिंग, एक 100च पावलं, जास्त नाही. आणि मग त्यानंतर छान वेळेत झोपायचं असं. आणि त्यात मी तुम्हाला एक सांगायचं विसरले की दुपारच्या वेळीसुद्धा मस्त तासभर झोप मला आवडते अगदी पहिल्यापासूनच, तर त्यामुळे तेही मी काढते. तर तुम्ही जे मला विचारलं की अलीकडे तुमचं वजन वाढलेलं आहे, तर मी हा मुद्दाम वजन वाढवलेलं आहे आणि मला आवडतं वजनदार जरा असणं आणि म्हणून ते मी वजन वाढवलेलं आहे. तर बारीक राहणं किंवा सडपातळ राहणं, शेवग्याच्या शेंगेसारखं राहणं, हाडकुळं असणं याला <clears throat> माझ्या लेखी अजिबात महत्त्व नाही. आणि दुसरी एक गोष्ट, आपल्याला काय झिरो फिगर करायची नाही आहे आणि झिरो फिगर असणं हे चुकीचंच आहे. या सेलिब्रिटीज जे झिरो फिगर करून जे आपल्याला दाखवतात ते आपल्याला अजिबात दिसायलासुद्धा चांगल्या दिसत नाही. तर त्यामुळे आपल्याला छानच वाटलं पाहिजे स्वतःलासुद्धा. आपली तब्येत छानच राहायची असेल, एनर्जेटिक राहायची असेल तर तुम्ही सगळं खाल्लं प्यालं पाहिजे. म्हणजे त्याच्यासाठी स्पेशल हेच खा तेच खा वगैरे नाही.
त्यात मला खूप जणी विचारत असतात की मॅडम टॉयलेट साफ व्हायला काय करायचं? तर टॉयलेट साफ होण्यासाठी म्हणून काही व्यायाम प्रकार मी मुद्दाम माझ्या या चॅनलवर सांगितलेले आहेत झोपून करण्याचे, तर ते नक्की करा तुम्ही, त्याच्यामुळे टॉयलेटला साफ व्हायला तुम्हाला मदत होत असते. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटलं तर तूप केळं जर का तुम्ही खाल्लं दोन्ही वेळेला जेवणामध्ये तर आपोआपच तुमचा तो जो ट्रॅक असतो डायजेस्टिव्ह ट्रॅक तो थोडासा ऑइली राहतो <clears throat> आणि मग त्यामुळे कॉन्स्टिपेशन होत नाही किंवा संडासलाच तुम्हाला साफ व्हायला मदत होते. आणखीन एक तुम्हाला तुम्हीच एक विचारलेला प्रश्न होता, तर त्याबद्दल मी तुम्हाला मुद्दाम सांगेन की तुम्ही जे म्हटलं होतं की काकांच्या तब्येतीविषयी, तर काकांची तब्येत ही याविषयी आपण खूप बोललो आणि मला जाणून बुजून तुम्हाला या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज मी तुमच्याशी बोलले, कारण एखादा व्यक्ती आजारी पडली की घरच्यांची स्थिती कशी असते, त्या व्यक्तीची स्थिती कशी असते, त्यावेळेला कसे निर्णय घ्यावे लागतात, कशी कशी परिस्थिती सारखी बदलत असते, या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. म्हणून रोजच्या रोज मी पूर्ण अख्खा व्हिडिओ त्यांच्यासोबत करण्याऐवजी त्यांच्याविषयीचं अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज देत होते आणि जे तुम्हाला सगळ्यांना उपयोगी पडेल, कारण की वय आणि पडणे हे आजकाल खूप कॉमन झालेलं आहे सगळीकडेच, तर त्यासाठी हे फार आवश्यक आहे. तुम्ही जर का नुसतंच व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12 deficiency वगैरे या गोष्टी म्हणत राहिलात तर मग नुसत्याच व्हिटॅमिनच्या गोळ्या खाऊन काही होतं असं नाही, तर तुमची लाईफस्टाईल ही महत्त्वाची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मॉर्निंग वॉक महत्त्वाचा आहे, खूप सारं पाणी किंवा डिहायड्रेशन होता कामा नये, लिक्विड पोटामध्ये तुमच्या गेलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की कोशिंबिरी, आमटी, कढी वगैरे अशा गोष्टी तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये गेल्या पाहिजेत पोटामध्ये तुमच्या, फळं. तर त्यामुळे कसं होतं की तुम्हाला, आणि मग हे बघा आपल्याला B12 deficiency का होते का, तर आपण व्हेजिटेरियन आहोत ना, नॉनव्हेज आपण खात नाही, त्यामुळे तुम्हाला होत असते. परंतु B12 काय फक्त नॉनव्हेजमधनं मिळतं असं नाही, तर ते शरीरामध्ये तयार होत असतात. या सगळ्या गोष्टी शरीरात तयार होत असतात आणि यासाठी तुमची लाईफस्टाईल योग्य असणं आवश्यक आहे. आणि लाईफस्टाईल योग्य असायची असेल तर तुमची झोप वेळेला झाली पाहिजे. आणि जर का तुम्ही वेळेला झोपला, तुम्हाला झोप छान लागली, एक 5-6 तास झोप छान लागली की तुमचं लिव्हर ऑटोमॅटिक डिटॉक्स करत असतं, म्हणजे त्याच्यातले नको असलेले शरीरामधले घटक काढून टाकत असतं, रिपेअर होत असतं स्वतः आणि शरीरालाही रिपेअर करत असतं बॉडी आपली. तर ही जेव्हा आपण झोपतो त्यावेळेला.
तर त्यामुळे रात्रीची झोप खूप आवश्यक आहे. ज्यांना दूध पचत असेल त्यांनी दूध, दालचिनी, वेलची असं घालून रात्रीचं दूध घ्या, हळद हे सर्व रात्री जर का तुम्ही घेतलं झोपताना तर मग तुम्हाला झोप खूप चांगली लागू शकते. पण कसं असतं माहिती का, दूध हे साधारणतः सकाळीच घ्यावं, पण झोप चांगली लागण्यासाठी तुम्ही दूध, हळद, दालचिनी, वेलची असं हे कॉम्बिनेशन रात्री झोपताना घेऊ शकता आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला झोप चांगली लागायला मदत असते. एवढंच नव्हे तर शुगरसुद्धा कंट्रोल राहायला ह्या कॉम्बिनेशनचा खूप चांगला उपयोग होत असतो. तर शुगर कंट्रोल करण्यासाठी मी काय करते, आम्ही काय करतो किंवा आपण काय केलं पाहिजे याविषयी आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. तसंच काही जण मला सांगतात की मॅडम तुम्ही या प्रॉडक्टविषयी बोला, त्या प्रॉडक्टविषयी बोला. तर आपण कुठल्याही प्रॉडक्टविषयी बोलत नाही, कारण की आपण लोकांची जाहिरात काय कशासाठी करायची, गरज आहे का? त्यांचे त्यांचे जाहिरातीचे सोर्सेस भरपूर असतात, तर ते करत असतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची मी माहिती तुम्हाला अशा पद्धतीने इथे देत नाही, कारण लोकांची जाहिरात आपण करत नाही. आणि लोकांची तुम्ही म्हणाल की काही जण मला ॲप्रोच होतात की आपण पेड हे करण्यासाठी, पण मी करत नाही, मला काही ते नको वाटतं, गरज नाही वाटत मला ते सगळ्यांची, आणि त्यामुळे मी या सर्व गोष्टी जाहिरात वगैरे काही करत नाही. आणि पण तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये आपच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता आणि मी अशाच गप्पांच्या स्वरूपामध्ये त्याला उत्तरं देत जाईन. आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं की ह्या साडीविषयी मी बोलणार होते. ही एक अगदी हलकी असणारी साडी, पण इतकी रफ आहे, इतकी रफ आहे की जेव्हा जेव्हा मी समोर बघते तेव्हा मला असं वाटतं याचा एक पडदा तर करावा, नाही तर फेकून तर द्यावी. इतकी बाद साडी आहे, इतकी बाद साडी आहे बरं का ही. पण काय करायचं, कधी हलकी आहे, नेसल्यावर खूप छान आहे ही, पण बघितल्यावर त्याचं कापड इतकं बाद आहे, तुम्हाला सांगते काय सांगायचं. आणि म्हणून मला ही न आवडणारी साडी आहे. आणि फक्त मला तुम्ही सांगा की ही तुम्हाला कशी वाटते, बरी वाटते का साडी ही? याच्यावरती असं एम्ब्रॉयडरी आहे, मशीन एम्ब्रॉयडरीच आहे, पण मशीन एम्ब्रॉयडरी ह्याच्यावरती ही अशा पद्धतीची आहे. पण नेसावी का कधीतरी, इस्त्री लागते याला कंपल्सरी, पण मला न आवडणारी ही साडी. काही काही साड्या आपल्या अशा असतात, न आवडणाऱ्या साड्या असतात, तर त्यातली ही मला न आवडणारी <laughs> साडी. तर म्हटलं चला आज जरा हे अपोजिट आहे कॉम्बिनेशन, तर जरा बरं दिसेल आणि मग आपण नेसावी, म्हणून ही साडी मी नेसली. पण न आवडणारी, फ्रेश नाही वाटत मला, स्वतःला फ्रेश वाटत नाही. तुम्हाला वाटतंय का हे फ्रेश कॉम्बिनेशन? आणि हे दाखवणार होते की हे एक मंगळसूत्र जुनंच आहे माझं, खूप जुनं म्हणजे <laughs> जुनंच आहे, पण हे तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं हे. आणि हे कानातलं असं त्याच्यावरतीच असं हे सगळं मिळून हे 100 रुपयाला, हे महागच मिळालं मला माहिती आहे, 60 रुपयाला पाहिजे होतं, पण हे सगळं मिळून 100 रुपयाला पण ड्रेसवर घालायला छान आहे. हे कानातलं अगदी नाजूक आहे. आणि हे तर अशा पद्धतीने छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा, दुसऱ्याला नावं ठेवू नका आणि दुसऱ्याचं वाईटही चिंतू नका. कारण मी तुम्हाला एक सांगते की आजकाल एक ट्रेंड आलेला आहे दुसऱ्याला ना, आपण पूर्वी असं म्हणत होतो की दुसऱ्याला नावं ठेवू नये, नावं ठेवू नये, पण अलीकडे आजकाल एक ट्रेंड आलेला आहे की जाणून बुजून लोकांना टार्गेट करून लोकं नावं ठेवतात. पण ठीक आहे, भलेही हा एक ट्रेंड असेल, यूट्यूबचा हा एक विषय असेल, पण मला असं वाटतं की हे अजिबात चांगली वृत्ती नाही, ही एक खूप मोठी निगेटिव्हिटी आहे आणि या गोष्टी करू नयेत असं मला वाटतं. कारण कसं होतं की आपल्याला जे आपल्यात जे गुण आहेत, आपल्याला जे दाखवायचं आहे ते दाखवून आपली माणसं किंवा आपली फॅमिली वाढवणं हे खूप जास्त चांगली गोष्ट आहे. पण समजा जर का तुम्ही इतरांना नावं ठेवून जर का तुम्ही हे एक यूट्यूब ह्या विषयावर तुम्ही बोलत असाल तर ते काही फारसं अजिबात या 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 विहीणबाई आल्या, या की अहो या हो, नाही नाही या या, तर हे अजिबात चांगलं नाही, म्हणजे ही वृत्ती चांगली नाही आहे. आणि त्यातून मी काय सांगू, कारण की आजकाल तसेसुद्धा व्हिडिओ करून लोकं पैसे मिळवत असतात, परंतु नको वाटतं हे असं, कारण ती वृत्ती जर का तुमच्यात भरत गेली ना तर तुम्ही रोज प्रत्येकाला वेगळे वेगळे विषय करण्यासाठी या की वेगळे वेगळे विषय रोज वेगळ्या वेगळ्या लोकांना तुम्ही टार्गेट करणार आणि नावं ठेवणार आणि ही निगेटिव्हिटी तुमच्यात कदाचित यायची शक्यता आहे. तर तुमच्यात येत नसेल तर ठीक आहे, अलिप्त राहून तुम्ही करत असाल तर ठीक आहे, तो एक विषय आहे. कारण की आजकाल दुसऱ्यांना नावं ठेवून पैसे मिळवणारा यूट्यूबर आज जगामध्ये फर्स्ट आहे, फर्स्ट नंबरवर आहे. तर त्यामुळे तो एक बिझनेस आहे, सोडून द्या. पण त्याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा की ती निगेटिव्हिटी तुमच्यात भरून घेऊ नका. तेवढंच एक 10 मिनटं तेवढं करा आणि बाकीचं तुमचं लाईफ वेगळं ठेवा. नाहीतर कदाचित तुमच्या भोवतीचा जो ऑरा आहे ना, वाईब्ज आहेत, त्या निगेटिव्ह व्हायची शक्यता आहे. म्हणून मला हे सांगावंसं वाटलं, बाकी काही नाही. प्रत्येकाची ही वैयक्तिक स्वभाव आहे किंवा वैयक्तिक डिसिजन आहे, कोणी कसं काय वागावं ते. पण मला असं एक वाटलं आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं.